नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणेश जयंती विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी. जय शिवरत्न तरुण मंडळाचे संस्थापक बंडा मुसळे यांच्या नेतृत्वाखाली जय शिवरत्न तरुण मंडळ व नवशा मारुती भक्त मंडळाच्या वतीने गणेश जयंती सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. दिनांक 30/1/2025 रोजी भव्य रांगोळी स्पर्धा, त्यानंतर फ्रूट फेस्टिवलचे उद्घाटन. दिनांक 31/1/2025 रोजी श्रींची पालखी व सोंगी भजन. 1/2/2025 रोजी श्रीकृष्ण भजनी मंडळ व श्री विठ्ठलपंथी भजनी मंडळाचे भजन. त्यानंतर श्रींचा जन्मकाळ व महाप्रसादाचे प्रमुख पाहुणे सागर चाळके, प्रकाश मोरवाळे, संजय कांबळे, सचिन कांबळे, श्री उमेशजी हेडाशेठ, मोहन भोसले, अशोकराव भोसले, माजी नगरसेविका मंगल मुसळे, उदयराव खटावकर, डॉक्टर गौतम शारदा या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांचे बक्षीस वाटप करण्यात आले. त्यानंतर अंध कलाकारांचा नवरंग वाद्यवृंद कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमानंतर गणेश जयंती सोहळ्याची सांगता झाली. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास जय शिवरत्न तरुण मंडळाचे संस्थापक मान्य श्री बंडोपंत कोंदले, अध्यक्ष सुनील शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद वेटाळे, सेक्रेटरी सोमनाथ टकले, खजिनदार सचिन आयरेकर, कार्यालय प्रमुख संदीप पाटील, संचालक श्रीकांत मुसळे, बाबासाहेब पारगावे, प्रमोद चोथे, हसन मनेर, विजय बिराजदार, पिंटू मगदूम, जितेंद्र भागवत, उमेश कोडचे, बंडा ठाकूर, सोमनाथ निडोदे व सर्व सभासद कार्यकर्ते, त्याचबरोबर नवशा मारुती भक्त मंडळाचे सर्व सभासद, अध्यक्ष मनोहर मस्कर, उपाध्यक्ष विजय वसवाडे, दादासो गुळ पाटील यांनी सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
पाणीपुरी आणि पैसे याच्यानं द्यायचं फोन पे.
अगं, मी तर अंगणवाडी नवीन कामाला लागली या.
आता ग बाई, नवीनच आहे.
काय करा, अंडी सोडून द्यायला?
अगं, अंगणवाडी म्हणजे मुलांना शिकवायला असते का मी?
असं होय, मला वाटलं अंडी सोडून द्यायचं काय ग?
तर तुला अंडीच आवडतात ग. अगं, आता गणेश चतुर्थी आहे ग, गणेशाचा कार्यक्रम अंड्याचं नाव घेतेस होय तू?
अगं, अंगणवाडीत हाय म्हणलीस म्हणून म्हणलं.
अगं, तसं नाही, मी मुलांना शिकवायसाठी असते.
बर.
खरंच काय?
त्यासाठी मला वेळ झाला.
होय.
आणि होय ग, तुम्हाला बोलवायच्या आधी आलीस होय?
हा, अगं मलाच वेळ झाला म्हणून गडबडीत मी आली.
आणि म्हातारी मी तशीच आली की का मला मिसकॉल.
समोर साहेब, साहेब समोर, हा इकडे समोर.
नहीं इल्जाम है, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे दिल